स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ शहरातील ब्रिटिशकालीन ऐतिहासिक धरणात पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर मयत व्यक्ती दारूच्या नशेत धरणाच्या बांधावरून चालत जात असताना खाली पडून त्याचा मृत्यू झालाय. अरुण पालकर असं मृत व्यक्तीचं नाव समोर आलं असून तो नेरळ टेपाळी येथील राहणारा आहे. दरम्यान नेरळ शहरात येण्यासाठी जवळचा रस्ता म्हणून आजवर नागरिक आणि शालेय विद्यार्थी या मार्गाचा वापर करत असल्यानं सदर घटनेनंतर या बांधावरून प्रवास करणं हे लहान मुलांसाठी आणि दारुड्या लोकांसाठी धोक्याचं बनल्याचं दिसत आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील कर्जत कल्याण राज्यमार्गाला लागून गणेश घाट असून येथे ब्रिटिश राजवटीत बांधण्यात आलेलं धरण आहे. मोहाची वाडी आणि नेरळ शहराला जोडण्यात आलेलं धरण शहराच्या मध्यभागी असल्यानं या धरणाच्या बांधाचा वापर येथील स्थानिक नागरिक जवळचा शॉर्टकट रस्ता म्हणून सर्रास पायी वापर करतात. मान्सून काळात मोठ्या प्रमाणात बांधावरून पाणी वाहत असल्यानं पर्यायी पूल वाहनासाठी आणि पायी चालणाऱ्या नागरिकांसाठी बांधण्यात आलेला आहे. मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी मोहाचीवाडी येथून निघालेला अरुण नेरळ शहरात येण्यासाठी धरणाच्या बांधावरून येत होता. दारूच्या नशेत धूत असल्यानं अरुण यांचा तोल जाऊन ते धरणात पडले. धरणात सध्या पाणी नसले तरी येथे मान्सून काळात वाहून आलेला मातीचा गाळ आणि घाणीचं साम्राज्य, त्यातच परिसरातील सांडपाणी यामुळे धरणात चिखल तयार झालेला आहे. दारूच्या नशेत असणारे अरुण गाळात रुतून बेशुद्ध अवस्थेत पडून होते. सदर घटना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास येथील जाणाऱ्या व्यक्तीच्या निदर्शनास आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत नेरळ पोलीस प्रशासनाला माहिती देण्यात आली. स्थानिकांनी सदर व्यक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता सदर व्यक्ती मृत झाल्याचं समोर आलं. मयत व्यक्ती ही तीन ते चार वाजण्याच्या सुमारास खाली पडली असावी असा स्थानिक तर्क लावतायत. एकूणच इतिहासकालीन असलेल्या या धरणात घाणीचं आणि जलपर्णीचं साम्राज्य पसरलेलं असून आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी हे धरण धडपडताना दिसत आहे. धरणाच्या बांधावरून चालणं हे घडलेल्या घटनेनंतर लहान शालेय विद्यार्थ्यांसाठी तसंच दारुड्या लोकांसाठी असुरक्षित असल्याचं चित्र आहे. त्यामुळे लाखो कोटी रुपये या धरणाच्या परिसरात सुशोभीकरणासाठी पुढाऱ्यांनी घालवले, त्याचप्रमाणे शहरातील ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून येथील पुढाऱ्यांनी पुढे येऊन उपाययोजना करणं तेवढंच महत्त्वाचं बनलंय. त्यामुळे आता तरी याकडे ग्रामपंचायत प्रशासन आणि येथील पुढारी पुढाकार घेणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.